तर आज बनवायचे आहे पुरी. तर पुरी बनवण्यासाठी आधी मळून घेणार आहोत आम्ही गव्हाचं पीठ. तर गव्हाचं पीठ यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर मित्रांनो, ही पुरी कशी बनवायची तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तेव्हा मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. तर आपण आता पीठ मळून घेणार आहोत आणि त्यानंतर पुरी बनवायला सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो, आमचं अशा प्रकारे पीठ मळून झालेले आहे. तर बघू शकता, खूप छान असं पीठ मळून झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपलं पीठ मळून घ्यायचं आहे पुरी बनवण्यासाठी. तर बघू शकता, आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर आता ठेवलेलं आहे कढईमध्ये तेल. तर ही घेतलेली आहे आता चपाती लाटून. तर याच्या आता बनवायच्या आहेत पुऱ्या. तर आपण आता ह्या पुऱ्या झाकणाच्या साहाय्याने बनवणार आहोत. तर बघू शकता, एकदम गोल अशा झाकणाच्या साहाय्याने होतात. तर बघू शकता, खूप एकदम अशा गोल होतात. तर तेल खूप गरम झालेलं आहे. तर एका बाजूने भाजलेले आहेत. तर आता पलटी करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मित्रांनो, खूप छान अशी पुरी तयार झालेली आहे. तर एकदम गोल अशी फुगलेली आहे.
तर मित्रांनो, आमचं स्वयंपाक आता पूर्ण झालेला आहे. तर बघू शकता, पुऱ्या पण झालेल्या आहे. तर आता आमची जेवणाची तयारी झालेली आहे. तर बघू शकता, खूप छान आमचं आलू मटर झालेलं आहे. तर मित्रांनो, आज आलू मटर आणि पुरी असा स्वयंपाक झालेला आहे आमचा. तर मित्रांनो, ताट आता रेडी झालेलं आहे. तर आपण आता टेस्ट करून पाहू. तर मित्रांनो, खूप छान असं आलू मटर आणि पुरी झालेले आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असल्यास या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक करा आणि या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.